मी हाय कोली सोरील्या डोली न मुंबईच्या किनारी, अग मारतील कोली हाणलन गोली न चल जाऊ बाजारी. किती खाता हो चिकन आणि मटन बिर्याणी? आमच्या कोळी स्पेशल कोलबी बिर्याणी खावा. सोपी अशी कोळंबी बिर्याणी सहज कोणीही बनवू शकेल. अगदी नवीन शिकाऊ असतील ना त्या ते सुद्धा ही कोळंबी बिर्याणी बनवू शकतील, कारण एवढी सोपी आहे आणि आपल्या घरगुती साहित्यातूनच आहे. आणि अचानक पाहुणे आले किंवा आपल्याला पाहुण्यांसाठी काहीतरी चांगलं बनवायचं असेल तर ती कोळंबी बिर्याणी तुम्ही बनवू शकता. मी अर्धा किलोचं प्रमाण सांगितले आहे. साधारण इथे द चार माणसं, चार ते पाच माणसं तरी जेवू शकतील एवढी तरी कोळंबी बिर्याणी अर्धा अर्धा किलोची तरी पुरेल एवढी तरी आहे. तुम्ही हॉटेलमध्ये बाहेर जाता आणि बिर्याणी खाता तर एवढी काय चव लागत नाही, कारण ती कधी कधी सुकी पण असते. तर आपली घरगुती साहित्यातून आणि एकदम चिकट हो, एकदम सुकी सुकी होऊ नये आणि एकदम चिवट चिवट होऊ नये त्याकरिता काही टिप्स पण दिलेल्या आहेत. आणि तुम्हा तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली ना तरीसुद्धा फेल जाणार नाही, एवढी चांगली आणि परफेक्ट तुमची कोळंबी बिर्याणी होईल असं मी मोजमाप त्यामध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोळंबी बिर्याणी आणि एकदम सोप्या पद्धतीतली आणि अर्धा किलोची अशा प्रमाणात मी बनवणार आहे. आता मी तुम्हाला कोळंबी साफ कशी करायची ते तुम ते मी दाखवणार आहे. तर असं हे डो वरचं तिचं डोकं आहे ना ते काढायचं. हे वरचं कवरसुद्धा काढून घ्यायचं, काढलं. आणि हे आहे ना हे असं थोडं साफ करून घ्यायचं. असं साफ करून घेतलं की आपोआप इकडचं आहे ना हे बघ, हे हा काळा धागा आहे ना आपोआप निघते. असं हळूच खेचायचं, असं निघत नाही आहे पटकन, पण पटकन निघतो हा. आता मी तुम्हाला दुसरी पण दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल नक्की कशी साफ करायची. हे बघा, हे काढलं डोकं. हे वरचं तुम्ही एवढं भर जरी भाग काढलात ना तर हे शेपटीकडे असं दाबलत ना तर हे आपोआप निघतं. हे बघा, आता हे काळा धागा आहे दिसतोय तुम्हाला, हा हा बघा निघाला की नाही आपोआप. तर त्याचप्रमाणे तुम्हाला अशी कोळंबी साफ करून घ्यायची आहे. आता आपण या कोळंबीला मॅरिनेट करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद आणि एक लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ इथे घालत आहे. नंतर ग्रेव्हीमध्ये थोडं मीठ घाला म्हणजे हे दोन्ही मीठ ॲडजस्ट होतील. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आता या कोळंबीमध्ये मॅरिनेट करताना आपण लिंबाचा रस घातलेला आहे, कारण फिश बिर्याणीमध्ये दही वापरत नाही, म्हणून आपण आंबटपणा येण्यासाठी इथे थोडं लिंबाचा रस वापरलेला आहे. आग आपली पेटलेली आहे. आता आपण त्यावर ही कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया. साधारण मी इथे तीन ते चार चमचे तेल घालत आहे. आता मी यामध्ये खडे मसाले घालत आहे. एक तमालपत्र, पाच काली मिरी, आठ ते नऊ लवंग, चार वेलचीचे दाणे आणि दोन वेलची आणि दोन दालचिनीचे खडे. आपण हे थोडे खडे मसाले हलवून घेऊया, म्हणजेच परतून घेऊया. छान सुगंध पसरलेला आहे. आता आपण त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे चिरलेले कांदे घालूया. हा कांदा आता थोडा मऊसर होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. कांदा आपला मस्त मऊ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो आणि मिरची घालूया. ह्या मी इथे दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि दोन छोटे टोमॅटो. आता आपल्याला हे मऊ होईपर्यंत शिजवायचं आहे. छानपैकी आपण हे टोमॅटोला परतवून घेऊया आणि लवकर शिजण्यासाठी आपल्याला ह्याच्यावर झाकण देऊन आपण शिजवून घेऊया. झाकण दिलं ना की पटकन मऊ होतात आणि शिजून पण जातील. साधारण चार ते पाच मिनिटं आपण शिजवून घेऊया. टोमॅटो आपला मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये सर्व मसाले घालूया. मगाशी मी मॅरिनेट करताना हळद टाकली होती, त्यामुळे मी आता टाकत नाहीये. ह्याच्यात आता दोन चमचे आमचा कोळी मसाला, अर्धा चमचा जिरं पावडर, एक चमचा धणं पावडर आणि हा एक चमचा बिर्याणी मसाला, असे मी मसाले घालत आहे. आणि यामध्ये थोडी पुदिनाची पानं आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. आता हे मसाले जळू नये म्हणून मी थोडे याच्यामध्ये पाणी घालत आहे. आता हे मसाले पूर्णपणे शिजू दे. ह्यामध्ये मी आले लसूण मिरचीची पेस्ट घालते. साधारण मी ते दीड चमचा आले लसूण मिरचीची पेस्ट घालत आहे. आता हे सर्व मसाले आणि आले लसूण मिरचीची पेस्ट शिजू दे. मग त्यानंतर आपण मॅरिनेट केलेली कोळंबी घालूया. पाच मिनिटं झाकण देऊन शिजवून घेऊया.
पाच मिनटं झालेली आहेत. छानपैकी तेल पण वर आलेलं आहे, म्हणजे मसाले आपले शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये कोळंबी घालूया. आता आपण ही कोळंबी या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण ही मॅरिनेट केलेली कोळंबी यामध्ये घालूया. यासोबत आपण फ्राय केलेला कांदा सुद्धा घालूया. आता ह्या कोळंबी आहेत ना, ह्या आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला थोड्या पाच ते सहा मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. ग्रेव्ही आपली इकडे शिजलेली आहे. साधारण चार ते पाच मिनिटं मी इथे शिजव ही ग्रेव्ही शिजवलेली आहे, कारण ही कोळंबी आहे ना, ही नंतर पण आपण वाफेवर देणारच आहोत. बिर्याणीमध्ये राईससोबत वाफेवर देणारच आहोत, त्यामुळे ते अजून जास्त शिजेल. म्हणून ही चार ते पाच मिनिटं जास्तीत जास्त शिजवायची, त्याच्यापेक्षा जास्त शिजवू नका. तुम्ही बघू शकता मस्त तरी आलेली आहे आपल्या कोळंबीच्या ग्रेव्हीला. यावर भाताचे लेअर करूया. राईस बघू शकता मस्त आहे बघा, मोकळा मोकळा झालेला आहे आणि एक एक दाणा काय मस्त फुललेला आहे. हा बघा मस्तपैकी हा दाणा फुललेला आहे आणि बिर्याणी पण आपली मस्त होणार आहे. मी बोलले ना तुम्हाला की परातीत ठेवा. परातीत ठेवलं ना की काय होतं, सगळीकडून तांदूळ हा सुटसुटीत होतो, त्याला जागा भरपूर जागा मिळते. आणि जर तुम्ही जाळीत एकत्र ठेवलं ना, खालचा तांदूळ आहे ना जाळीच्या इकडचा, तो जास्त शिजला जातो. म्हणून नेहमी परातीत सुटसुटीत करून ठेवा, म्हणजे मोकळा मोकळा होईल आपला तांदूळ. आता आपण याच्यातली ग्रेव्ही थोडी या बाउलमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला लेअर सजवायची आहे ना म्हणून. या ग्रेव्हीमध्ये मी थोडं पाणी घालत आहे, कारण ही खाली खालच्या साईडला आहे ना, त्यामुळे काय होणार, चिकटण्याची शक्यता असते ग्रेव्ही पातेळाला. तरी पण हा पातेळा, ही कढई माझी जाड आहे, तरी सुद्धा मी थोडं किंचित पाणी घालत आहे. साधारण मी पाव ग्लास एवढा पाणी घातलेला आहे. थोडी पुदिन्याची पानं, थोडी कोथिंबीर आणि हा तयार केलेला राईस असं सगळीकडून आपण पसरवून ठेवायचं आहे हा राईस.
हा अर्धा चमचा मी सगळीकडे पसरून बिर्याणी मसाला घालते. थोडी पुदिन्याची पानं, थोडी कोथिंबीर, हा तळलेला कांदा आणि हा केसरचं पाणी. आता इथे केसरचं पाणी करताना मी दूध वापरलं नाही आहे, कारण हे फिशचं हे आहे ना, फिशची बिर्याणी आहे ना, कोळंबी बिर्याणी, त्यामुळे मी इथे पाण्याचाच वापर केला, दुधाचा वापर नाही केला. आता आपण थोडंसं तांदूळ सप सफेदवाला तांदूळ टाकूया याच्यामध्ये, राईस, आणि त्यावर ही कोळंबीची ग्रेव्ही मगाशी जी आपण काढून घेतली ना ती घालूया. अगदी सगळीकडे पसरवून घेऊया. आता आपण हा तयार केलेला तांदूळ भात घालूया. तुम्ही बघू शकता काय मस्त सुटसुटीत झालेला आहे. तुम्ही ही नक्की ट्रिक टीप माझी वापरून बघा आणि शक्यतो ऐंशी टक्के शिजेपर्यंत भात उकळवत ठेवा, नंतर लगेचच ताबडतोब काढून घ्या, म्हणजे तुमचं भात कधीच जास्त शिजलं जाणार नाही. जास्त शिजल्यावर काय होतं की चिवट होतं आणि मग चिवट झालं की बिर्याणीला मजा येत नाही. आता मी इथे फक्त हा तळलेला कांदाच टाकते वरती, कारण जर कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातली ना तर काय होणार, तर ती काळी पडणार, म्हणून फक्त तळलेला कांदा मी याच्यावर घालते. आणि हा केसरचं पाणी, वरून थोडंसं बिर्याणी मसाला मी घालत आहे. आणि शेवटी राहिलं ते म्हणजे आपलं तूप. साजूक तूप शिवाय बिर्याणीला मजाच येत नाही. साजूक तूप नसेल ना तर बिर्याणीला चवच येत नाही, म्हणून मी इथे साधारण तीन चमचे तरी साजूक तूप वापरत आहे. तर जर तुम्हाला हवा असेल तर जास्त वापरू शकता, पण इथे मी तीन चमचे वापरत आहे. आता हे झाकण आहे ना ते जाडसर आहे आणि घट्ट आहे, त्यामुळे बिर्याणीच्या इथे कडेला पीठ लावायची गरज नाही आहे. जर तुमचा झाकण हलका असेल तर इथे आपलं चपातीचं पीठ असतं ना ते मळून इथे लावू शकता तुम्ही. आता हे जाड झाकण आहे त्यामुळे मी लावत नाही आहे. आता इथे आपण तिला पंधरा ते वीस मिनटं हे दम घेऊ, शिजवू, बिर्याणी आपण शिजवून घेऊया.
आपली बिर्याणी मस्त शिजत आलेली आहे. ही बघा, इथून वाफा पण यायला सुरुवात झालेली आहेत. हे बघा, आता आपण त्याला दम देऊया. तर त्यासाठी मी इथे कोळसा घेत आहे. तुमच्याकडे कोळसा नसेल ना तर दालचिनी भाजून इथे घेऊ शकता. आता चूल आहे त्यामुळे कोळसा आहे माझ्याकडे, म्हणून मी इथे कोळसा घेतलेला आहे. इथे मी तेल टाकते, तुम्हाला जर तूप टाकायचं असेल तर तूप टाकू शकता. आता आपण याला दहा मिनिटं दम देऊया. मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे. दम पण मस्त दिलेला आहे आपण बिर्याणीला. आता आपण हा काढून घेऊया कोळसा. कधी पण कधी पण तुम्ही बिर्याणी घेत असाल ना तर अशा कालत्याचा वापर करा. डावीचा वापर केला ना तर नीट लेअर येत नाही. बघूया आपण आपली बिर्याणी कशी झाली आहे ती. हा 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 काय सुंदर दिसते, एकदम मस्त तयार झालेली आहे. छानपैकी लेअर सुद्धा मस्त आलेले आहेत आणि कोळंबी पण मस्त झालेली आहे, एकदम ड्राय पण नाही. ही बघा, सुंदर अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. काय सुंदर दिसते ना बिर्याणी. कसं लागते री?
चांगलं.
चांगलं लागतंय. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या व्हिडिओज बघता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही कोळंबी बिर्याणीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ही एकदम झटपट होणारी आहे आणि चार ते पाच माणसांसाठी ही पुरेसे आहे, कारण अर्धा किलोच्या प्रमाणात मी ही बिर्याणी बनवली होती. जर तुम्हाला हे मोजमाप हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, मी तिथे साहित्य लिहिलेलं असतं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.